आडी येथील जवान रोहित सुनील देवर्डे यांच्यावर शाही इतमामात त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी काढण्यात आलेल्या अंत्ययात्रेवेळी शहीद रोहित देवर्डे अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. गावकऱ्यांकडून विविध डिजिटल फलक लावून, रांगोळी काढून तसेच फुलांचा सडा घालून शहीद रोहित देवर्डे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहीद रोहित देवर्डे यांच्या निधनामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली होती. आडी येथील जवान रोहित सुनील देवर्डे यांचे रविवारी सकाळी सिक्कीम येथे सेवेत असताना घनकोट येथे हिमकडा कोसळून अपघाती निधन झाले होते. 4 दिवसानंतर जवान रोहित यांचे पार्थिव सिक्कीम येथून बुधवारी रात्री पुणे येथे आणण्यात आले. यानंतर गुरुवारी पहाटे पुण्यात लष्करी मानवंदना दिल्यानंतर जवान रोहित यांचे पार्थिव त्यांच्या जन्मगावी आडी येथे सकाळी 8:30 वाजता आणण्यात आले. तत्पूर्वी महामार्गावरील कोगनोळी टोलनाका येथे शहीद देवर्डे यांना मानवंदना देण्यात आली. आडी गावातील माळभाग येथे असलेल्या त्यांच्या निवासस्थानी शहीद रोहित यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. आपल्या गावातील लाडक्या जवानाचे अंतिम दर्शन घेताना नातेवाईक व संपूर्ण आडी परिसरासह आजूबाजूच्या गावातील लोकांचे डोळे अभिमानाने आणि अश्रूंनी ओले झाले होते. संपूर्ण गावात डिजिटल फलक लावून, रांगोळी काढून व फुलांचे सडे टाकून शहीद जवान रोहित देवर्डे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी अंत्ययात्रेत सहभागी होऊन जवान रोहित अमर रहेच्या घोषणा दिल्या. रोहित हे काही दिवसानंतर सुट्टीवर येणार होते. अरसा बीत गया सीने से लगे तेरे, खुदा की रहमत तो देख लौटा भी तो शहीद बन के दर पे तेरे, आंखों से देख के हमें बस एक बार लिपट जाना सीने से तू मेरे, मुकम्मल हो जाएगी हमारी मौत माँ छूने से तेरे. अशा रोहित देवर्डे यांच्या भावना त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आलेल्या फलकामधून व्यक्त होत होत्या आणि त्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश उपस्थितांचा हृदय हेलावत होता. 3 तासाच्या अंत्ययात्रेनंतर शहीद देवर्डे यांच्यावर सकाळी आडीमल्लया डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या स्मशानभूमीत शाही इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी SR Bommanahalli, तहसीलदार महादेव बन्सी, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर सुधीर कुमार रेड्डी, उप अधीक्षक GK Mithun Kumar, CPI Santosh Satyanayak, फौजदार BS Talwar यांच्यासह ग्रामपंचायत अध्यक्ष, पंचायत समिती अध्यक्ष, जिल्हा पंचायत अध्यक्ष व विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया। कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने न झुकने दिया। मरते मरते रहा बाकपन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। जिंदा रहने के मौसम बहुत हैं, मगर जान देने की रुत रोज आती नहीं। हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, वो जवानी जो खून में नहाती नहीं। आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
ಮಾಡಲಾಯಿತು ಅಂತ ಭಾಳ ವಿಷಾದದಿಂದ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ. ಏಕೆಂದರೆ ಅವರು ಇನ್ನೂ ಸುಮಾರು 26 ವಯಸ್ಸಿನ ಹುಡುಗ, ತರುಣ, ಅವರಿಗೆ ಮದುವೆ ಆಗಿದ್ದಿಲ್ಲ. ತಾಯಿಗೆ ಭಾಳ ದುಃಖ ಆಗ್ತದೆ. ಅವರಿಗೆ ನಾವು ಎಷ್ಟು ಸಮಾಧಾನ ಹೇಳಿದ್ರು ಏನು ಕೊಟ್ಟರು ಆ ದುಃಖವನ್ನು ತುಂಬಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಸರ್ಕಾರದ ಪರವಾಗಿ ನಾನು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ನಿಪ್ಪಾಣಿಯಾಗಿ ಅವರಿಗೆ ಸಾಂತ್ವನ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ತಮ್ಮ ಮೂಲಕ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ.